डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने कोपरगाव शहरामध्ये स्वच्छता अभियान संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड हे समाजाभिमुख प्रतिष्ठान असून सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या उद्देशाने व मानवजातीच्या कल्याणार्थ विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन सातत्याने करत आहे. स्वच्छता अभियान, साक्षरता अभियान, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण व संवर्धन, रक्तदान शिबिर, जल पुनर्भरण, नोकरी तथा व्यवसाय मार्गदर्शन असे अनेक समाजोपयोगी व प्रबोधनपर उपक्रम प्रतिष्ठान राबवत आहे. प्रतिष्ठानच्या या कार्याची दखल शासनाने प्रतिष्ठानचे संस्थापक डॉक्टर श्री अप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी यांना पद्मश्री किताब देऊन घेतली आहे. पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनात दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवार रोजी समाजामध्ये स्वच्छतेबद्दल व आपल्या आरोग्याबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियान कोपरगावमध्ये आयोजित केले होते. या उपक्रमाअंतर्गत शहरातील सरकारी कार्यालय व रस्ते यांची स्वच्छता करण्यात आली. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेत महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. सदर उपक्रम हा सर्व समाज बांधवांसाठी खुला होता. या उपक्रमात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. कोपरगाव शहरातील कोपरगाव बस स्थानक, कोपरगाव पोस्ट ऑफिस, ग्रामीण रुग्णालय, पशुवैद्यकीय दवाखाना या ठिकाणी स्वच्छता अभियान या प्रतिष्ठानच्या वतीने राबविण्यात आले आहे. कोपरगाव बस स्थानकातील गिरीश खेमना, अमित पोक्षे वाहतूक निरीक्षक, तसेच ग्रामीण रुग्णालयाचे गिरीश भुट्टे वैद्यकीय अधीक्षक, पोस्ट ऑफिस कार्यालयाचे जाधव साहेब, ढेपले साहेब, गोरडे मामा, पशुवैद्यकीय दवाखान्याचे दहे साहेब पशु विकास अधिकारी यांच्यासह कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, बापूसाहेब आरणे आरोग्य विभाग व कर्मचारी वृंद यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. कोपरगाव शहरात विविध शासकीय कार्यालयात डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले आहे.